गोष्टी रूप साने गुरुजी लेखक शामकांत कुलकर्णी. तत्त्वज्ञान मंदिरात त्याला राहणं असह्य झालं आणि अशा परिस्थितीत असताना पितृछत्रही हरपलं. अशा मनस्थितीत असतानाच एक दिवस वडील निधन पावले ही तार पंढरीच्या हातात येऊन पडली आणि लगेच त्यानं पालगडकडं जायला धाव घेतली. पण तो जेव्हा पालगडला जाऊन पोचला तेव्हा भाऊरावांच्या निधनाचा तो तिसरा दिवस होता. अरेरे! आईच्या अखेरच्या वेळी मी तिच्याजवळ राहू शकलो नाही आणि आता भाऊंचं अंतिम दर्शन घेणंही माझ्या नशिबात नव्हतं. किती दुर्दैवी आहे मी. नोकरी करून वडिलांना तरी सुखी करू ही माझी मनातली इच्छाही अपुरीच राहिली. धिक्कार असो माझ्या जगण्याला. असे विचार करत मनातल्या मनात तो खूप दुःखी झाला. अमळनेरला गेल्यावर त्यानं तत्त्वज्ञान मंदिराच्या फेलोशिपपदाचा राजीनामा दिला आणि एम. ए. ची परीक्षा जवळ आली म्हणून ती द्यायला तो मुंबईला गेला. मराठी मुख्य व संस्कृत गौण विषय घेऊन तो एम. ए. च्या परीक्षेला बसला आणि एकोणीसशे चोवीसमध्ये दुसऱ्या वर्गात उत्तीर्ण झाला.